नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर परत एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Magel Tyala Solar या योजनेसाठी आपल्या सातबाराला विहिरीची नोंद कशी करायची हे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन e peek pahani हे जे लेटेस्ट व्हर्जन आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. मी इन्स्टॉल केलेलं आहे, मी त्याला ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर आपल्याला या प्रकारचे इंटरफेस दिसेल. तर याला आपल्याला स्वाईप करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभागामध्ये आपला जो महसूल विभाग असेल तो आपण या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला पुढे जा या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी खातेदाराचं नाव या ठिकाणी निवडा पर्यायावर क्लिक करून आपण खातेदार निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी खातेदार निवडून घेतो आणि या ठिकाणी चार अंकी संकेतांक म्हणजेच पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुमच्या लक्षात पासवर्ड नसेल तर या ठिकाणी संकेतांक विसरला या पर्यायावर क्लिक करून आपण या ठिकाणी संकेतांक म्हणजेच पासवर्ड पाहू शकता. पासवर्ड टाकल्यानंतर आपण या ॲरोवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण या प्रकारे समोर इंटरफेस ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला कायम पड किंवा चालू पड नोंदवा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आजची तारीख दाखवलेली आणि या ठिकाणी एक आपल्याला ही माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी खाते क्रमांक निवडा असं दाखवत आहे, तर मी खाते क्रमांक निवडून घेतो. खाते क्रमांक निवडल्यानंतर या ठिकाणी गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर कायम पड किंवा चालू पड आपल्याला पड प्रकार निवडायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला कायम पड हा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर पड प्रकारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला सोलरसाठी विहीर आपल्या सातबाराला टाकायची आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक विहीर पड या पर्यायाला क्लिक करून निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर कायम पड क्षेत्र या ठिकाणी आपल्याला आर म्हणजे म्हणजेच गुंठ्यामध्ये निवडायचं आहे. तर या ठिकाणी शु शून्य पॉईंट शून्य एक म्हणजेच एक गुंठा, ज्याप्रमाणे तुमचं जेवढी पड असेल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी मी निवडून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला या राईट क्लिकवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईलचं लोकेशन ऑन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जा या बटनवर क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पड छायाचित्र आणि या प्रकारचे दोन छायाचित्र या ठिकाणी घ्यायचे, म्हणजेच फोटो घ्यायचे आपल्याला आपल्या मोबाईलमधून. तर तुम्ही पाहू शकता, मी या प्रकारे आपल्या मोबाईलमधून आपल्या विहिरीचे फोटो घ्यायचे आहेत. पहिला फोटो घेतल्यानंतर ओके दाबायचं आहे. त्यानंतर दुसरा एक फोटो आपल्याला घ्यायचा आहे विहिरीचा दुसऱ्या अँगलने. दोन्ही फोटो घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली क्लिकचं राईट क्लिक असं ऑप्शन आहे, त्यावर निळ्या डब्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण समोरच्या पेजवर जाऊ. त्या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी तारीख, कायम पड, आपण जी माहिती भरली ती या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला चेक बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनवर क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पड माहिती साठवली आणि अपलोड झाली या प्रकारची सूचना पॉपअपमध्ये आली आहे. तर याला आपल्याला ठीक आहे असं करायचं आहे. त्यानंतर आपण आपली पड माहिती या ठिकाणी पाहू शकतो. तर पड माहिती पहा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी जी माहिती आता भरली होती, जी कायम पड आपण नोंद केलेली आहे ती या ठिकाणी या दाखवत आहे. तर आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये ही माहिती दुरुस्त करता येते किंवा तिला डिलीट करता येतं, म्हणजेच नष्ट करता येतं. या प्रकारे मित्रांनो आपण कायम पड कर करून विहीर जर नोंद केली तर चार ते पाच दिवसामध्ये ही विहीर आपल्या सातबाराला इथं पीक पेऱ्याच्या रकान्यामध्ये दाखवली जाते. या प्रकारे मित्रांनो आपण कायमपडमध्ये विहीर आपल्या सातबाराला नोंद करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.